तो सवाल उसी के साथ इस मैदान में अंदर कौन जीतेगा ये भी सवाल. फिलहाल मराठी गाणे की फरमाईश मिस्टर महेश यांच्यासाठी गाणं वाजतंय. पाखरा आझाद केलं तुला हे गाणं. यांच्या वतीने फरमाईश आमच्याकडे आलेले आहे. तर गाणं वाजेल पालघरची राणी युट्यूब स्टार दर्शना जिरवा यांच्यासोबत ते गाणं नक्कीच वाजेल. डीजेला बॉल हवेमध्ये जातो आणि त्यासोबत या बॉलवरती पाहता आपण झेल टिपण्याचा प्रयत्न चांगला केलेला, झेल टिपला जातोय आणि या झेल सोबत पाहता आपण फलंदाज होतोय बाद. दिलीपजी डंबाळे तुमच्यासाठी गाणं युट्यूबला वाजतंय पालघरची राणी युट्यूब स्टार ही गाणं समोर लगेच वाजतंय डीजेला. केशवजी डंबाळे यांच्यासोबत गाणं वाजत दर्शन जिरवा सोबत पाहता आपण हे गाणं गायलेलं आणि त्यासोबत जिंकण्याचं पाहता आपण तयारी. बॉल हवेमध्ये जातोय, त्यासोबत पाहता आपण या बॉलवरती एक धाव पूर्ण केली जाते, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न या बॉलमध्ये जरूर केलेला पाहायला मिळेल. दोन धावा पूर्ण केले जात असताना पाहायला मिळतात. तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातोय, तर तीन धावा पूर्ण होत आहे. तीन धावा मिळत आहे. समीकरण बदलतं, अजूनही दहा धावा पाहिजे जिंकण्यासाठी पुढील चार चेंडूमध्ये. चार बॉलमध्ये पाहिजे दहा धावा जिंकण्यासाठी. समीकरण बदलतंय, खेळ दोन्ही दिशेमधून जिंकण्यासाठी पाहता आपण ही लढाई. जीतने वालों को सलाम, हारने वालों को नया पैगाम. जो जीता वो सिकंदर, जो हारा वो घर के अंदर. हर सर जहाँ झुक जाए मंदिर होता है, हर नदी जहाँ समा जाए वो समंदर होता है. जीवन के कर्मभूमि पर जंग तो बेमिसाल है, लेकिन हर जंग जीतने वाला सिकंदर होता है. चार बॉल मध्ये पाहिजे दहा धावा. समीकरण बदलतंय. गोलंदाज ट्रॅकवर येणारा बॉल पुढे षटकातील पुन्हा एकदा पेशू दुसरा पाहायला मिळतोय. यावेळेला पाहता आपण फुल टॉस अटेंड करत असताना फिल्डर त्या ठिकाणी लॉंग लेग मध्ये जाऊन पोहोचतो. एक धाव तर पुन्हा दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न बॉलवरती केला जात असताना पाहायला मिळेल. त्या ठिकाणी पाहता आपण मात्र एक धाव पूर्ण केली जात असताना पाहायला मिळते.
डीआरएस उपलब्ध आहे, पण दहा पण चौदा सेकंदाच्या आतमध्ये घेऊ शकता मैदानात. तर तिसऱ्या अंपायरकडे मदत, परंतु मैदानात पाहतो आपण यावेळेस शोध नाही तसं वाटतंय. धाव तर बदलते आणि त्यासोबत वाढ होते धावफलकावरती. एका धावीसोबत बॉलवरती जरूर वाढ झालेली पाहायला मिळेल. टोटल स्कोर पंचेचाळीस, नऊ धावा पाहिजे. वेळ समाप्त होईल डीआरएस घेण्याचा मैदानात, कारण चौदा सेकंदाच्या आत आपण रिव्ह्यू दिला जातोय आणि त्यासोबत पाहतो आपण वेळ संपलेला पाहायला मिळेल. बॉल पुढे षटकातील आणि पुढील तीन बॉल आणि नऊ धावा जिंकण्यासाठी पाहिजेत. बॅटफूट बनवण्याचा प्रयत्न, बॅट आणि बॉलचा संपर्क नाही मोठा नाही. निर्धाव बॉल जमा झालेला पाहायला मिळेल. काळजाचा टोका चुकवणारा सामना मैदानाच्या आत सुरू असताना पाहायला मिळेल. ज्याला कुणाला हृदयरोग असेल, ज्याला कुणाला बीपीचा त्रास होत असेल त्यांनी मॅच बघू नका. <laughs> मैदानाच्या आतमध्ये खेळ सुरू असताना दोन चेंडूमध्ये पाहिजेत नऊ धावा. काळजाचा ठोका चुकेल. हवेमध्ये उंचावतो चेंडू, बॉल खाली, क्षेत्ररक्षक येतो, झेल टिपण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी पाहता आपण चेंडू लढवत आहे. एक धाव पूर्ण, दुसरी धाव देखील पूर्ण केली जात असताना पाहायला मिळते. या दोन धावेसोबत जरूर तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न बॉलवरती केला जाईल का? सोबत पाहता आपण त्या ठिकाणी दोन धावा येतील, त्या दोन धावेसोबत होईल वाढ धावफलकावरती. जरूर टोटल स्कोर पाहता आपण यावेळेस जिंकण्यासाठी बॉलला फील्ड केलंय. सात धावा पाहिजेत एक बॉलमध्ये. षटकाराला तर सामना टाय टाय झालाय सुपर ओव्हर. बॉलला फील्ड केलंय, यात कुठली शंका नाही, कारण सर्वांची नजर इकडे होती आणि त्यासोबत बॉलला फील्ड केलं असताना पाहायला मिळते. जिंकण्यासाठी पाहिजे एका बॉलमध्ये सात धावा. अजून एकदा सर्वांना एक बॉलमध्ये सात धावा, करूया मरू. ही स्थिती निर्माण झाली असताना पाहायला मिळते मैदानाच्या आत जिंकेल कुणाच्या वरती पाहता आपण सर्वांची नजर. विशाल भाऊ पुन्हा एकदा अलर्ट करतो सर्वांना, ज्याला कोणाला हृदयरोग, ज्याला कोणाला बीपीचा आजार आणि ज्याला कोणाला जुलाब लागले असेल त्यांनी मॅच बघू नका. काय होईल काय घडेल आपण सांगू शकणार नाही. एक बॉल मध्ये पाहिजे सात धावा, षटकाराला सामना टाय आणि सामना टाय झाला सुपर ओव्हर. अंतिम बॉल कडे जाऊया. बॉलिंग टाक होती, पुढील चेंडू षटकामधील पाहायला मिळतोय. यावेळी षटकार येईल का? सामना टाय होईल का? चेंडू सीमारेषा पलीकडे, सामना टाय होतोय आणि त्या सामना टाय होतो सर पाहता आपण षटकार आलेला पाहायला मिळतोय. सामना tie, super over match, super over match पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. मी म्हटले होतं सामना टाय झाला सुपर ओव्हर होईल आणि सुपर ओव्हर झाल्यास मैदानाच्या आत अजूनही सामना रोमांचक स्थितीमध्ये पाहायला मिळेल. लगेच क्षेत्ररक्षण सजवायचा टीम मुरुमहट्टी, फील्ड सजवायच्या लगेच. चला बॅटर, चला फील्ड सजवायच्या मुरुमहट्टी, चला बॅटर लगेच मैदानात उतरायचा, सुपर ओव्हर राहील.
तुला लगेच मैदानाचं उत- उतरायचं लगेच सामना सुरू होतोय. सुपर ओव्हरचा सामना. गाण्याची फरमाईश आलेला आमच्याकडे. शिवछत्रपती शिवाजी महाराजांना त्रिवार मानाचा मुजरा करणार गाणं डीजेला वाजतंय दैवत छत्रपती. गाणं छत्तीस हातींच्या बळ असणारे ते त्रस्त मोगलांना करणारे परत पिडणारे ते तिन्ही लोकी जाणले शिकावे कसे वागाव कसे जे जगावे कसे व महाराष्ट्राची शान हार न मानणारे शिव छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा करणारे हे गाणं. आणि याच गाण्यासोबत सुरुवात आपल्याला पाहायला मिळते सुपर ओव्हरचा सामना. बॉलिंग ट्रॅकवरती पहिला बॉल षटकातील पडतोय. सुपर ओव्हरचा सामना पाहायला मिळतो आणि या सुपर ओव्हरमध्ये बॉल हवेमध्ये जातोय. त्यासोबत एक धाव तर पूर्ण केली जाते. चेंडू त्या ठिकाणी अडवण्याचा प्रयत्न केला जाईल. चेंडू अडतोय. एक धाव पूर्ण, दुसरी धाव देखील कंप्लीट केली जाते. ते दोन धावीसोबत होते वाढ धाव फलकावरती. पुन्हा एकदा गाण्याची फरमाईश वाढते आमच्याकडे. शिवनेरीवरती शिवबा जन्मला, माझे देवाचं नाव गाजतंय. हे गाणं वाजेल काहीच वेळात. या बॉलवरती दोन धावा येतात. त्या दोन धावीसोबत होते वाढ धाव फलकावरती दोन अंकाळी. आता आपण दोन धावा आल्या क्षणाला मैदानाच्या देखील पट्टीवरती बॉलिंग ट्रॅकवरती पुढील बॉल षटकातील पुन्हा एकदा दुसरा चेंडू या षटकामधील पडतोय. गोलंदाज बॉलिंग ट्रॅकवरती या बॉलवरती पाहिलं तर मोठ्या फटक्यासोबत जाण्याचा बॉल हवेमध्ये जातो. एक धाव पूर्ण केली जाते. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न बॉलवरती केला असताना पाहायला मिळतं. ते दोन धावा या बॉलवरती केल्या जातील पूर्ण. धाव देखील पूर्ण करण्याचा प्रयत्न जरूर चांगला ठेवलाय. तर तीन धावा तीन धावीसोबत होती वाढ धाव फलकावरती पाच अंकावरती धावसंख्या झालेली वाढ पाहायला मिळेल. दोन चेंडू झालेले आहेत अजून या षटकातील चार चेंडूचा खेळ शिल्लक उरलेला बाकी सर पाहायला मिळेल. थोडं स्पीडअप करा. चार वाजले जाते. पुढील आपल्याला तीन मॅचेस खेळवायचे आहेत. बॉलिंग ट्रॅकवरती तिसरा बॉल षटकातील सुपर ओव्हरचा सामना आणि या सुपर ओव्हरच्या सामन्यामध्ये पाहत आपण रंगलेला डाव, नाट्यतुंब युद्ध, कला कौशल्य सानिध्य चिकाटी धाडस कसब, आनंदाच्या लाटा पराभव चुटी सांघिक कामगिरीचा कर्तबगार, झेंडा फडकवणारा आखाडा, गरजतोय शिव छत्रपतींचा छावा, मारतोय सहा धावा. चेंडू हिरव्या रानात तांबड्या माळात उंचावरती भिरकवले चेंडूला आणि फेकून दिले मैदानाच्या आत. पेटवले अग्नीच्या जोळा, मैदानाच्या बाहेर फेकून दिलाय लाल लाल बुंद तोफेचा हा गोळा षटकार.
अकरा धावा धावफलकावरती. येणारे तीन चेंडू शिल्लक उरलेले बाकी या षटकातील. येणाऱ्या तीन चेंडूचा खेळ शिल्लक उरलेला बाकी पाहायला मिळतो आणि त्यासोबत या बॉलवरती जरूर पाहिजे तर कसा आवाज आला आणि त्याचा आवाज सोबत पाहता आपण झेल टिपला जातोय, फलंदाज होतोय पाच. लास्ट विकेट असेल. चला मैदानात बॅटर पाठवायचं लगेच टीम उमराळे बी. लास्ट विकेट असेल कारण सुपर ओव्हर मध्ये दोन विकेट दिले जाते याची नोंद ठेवायची. तर अंतिम विकेट उरलेल्या दोन चेंडूचा खेळ शिल्लक, अकरा धावा धावफलकावरती आहेत. तत्पूर्वी वासे डीजेला गाणं छत्रपती शिवाजी महाराजांना त्रिवार मानाचा मुजरा करणारं गाणं माझ्या देवाचं नाव गाजतंय शिवनेरी गड किल्ल्यावर. येणारे दोन चेंडू शिल्लक उरलेले बाकी पाहायला मिळतं. बॉलिंग टाक होती पुढे चेंडू षटकातील पुन्हा एकदा उंचावलेला पटका, फिल्डर खाली पोहोचू शकणार नाही बाउंड लाईनच्या बाहेर. आल्या आल्या मैदानाच्या आत बरसताना पाहता आपण हवा टाईट, फुल टू फाईट, मैदानाच्या आतमध्ये वातावरण टाईट. येतो षटकार, सतरा धावा धावफलकावरती, सतरा धावेसोबत पाहता आपण झालेली वार उडलेला एक चेंडूचा खेळ शिल्लक. बॉलिंग टाक होती उडलेला एक चेंडूचा खेळ शिल्लक पाकिस्तान पाहायला मिळतो. मैदानात जाऊया अंतिम बॉलकडे. सतरा धावा धावफलकावर, या सतरा धावेसोबत जाऊया शेवटच्या चेंडूकडे. बॉलिंग टाक तीन अंतिम बॉल षटकातील पाहायला मिळतोय. सुपर ओव्हर आणि सुपर ओव्हर मधील शेवटचा बॉल महागडे षटक बनता येईल कारण धावा मोठ्या संख्येने बनलेल्या आहेत. बॉलिंग टाक होती शेवटचा बॉल. बिगिटला ट्राय या बॉलवरती पाहिले तर सिंगल घेण्याचा प्रयत्न ठेवला असताना पाहायला मिळेल. सिंगल मिळते, सिंगल मिळते. दुसरी धाव देखील पूर्ण होईल का त्या ठिकाणी? यष्टी खाली अगोदर पडलेली आहे, तुम्हाला त्या ठिकाणी पूर्ण स्टंप उघडावे लागत आहे कारण अशा वेळेस पाहतो आपण यश, ज्यावेळेस यष्टी खाली स्टंप खाली पडले असतं तेव्हा मात्र तुम्हाला विकेट दिला जाणार नाही. पाहतो आपण या बॉलवरती जरूर दोन धावा मिळतात, दोन धावीसोबत होते बार धावफलकावरती. टोटली स्कोर पाहायला मिळतो यावेळेस एकोणावीस धावा धावफलकावरती जाऊन जोडलेल्या एकोणावीस धावा धावफलकावरती आहेत.
एक मिनिट थांबायचं आहे. बॉल चेक केला जातोय. स्टंप तर अगोदर पडलेला आहे. ज्यावेळेला स्टंप अगोदर पडतो त्यावेळेला तुम्हाला स्टंप उघडावे लागतात, कारण स्टंप उभा करून कशा पद्धतीने उघडायचा हा रूल देखील तुम्हाला माहिती पाहिजे मैदानाच्या आधी. पहिल्याच रनाला रनआउट झालाय फलंदाज, तर एक धाव घेतली जाईल एका धावेसोबत, धाव घेतली जाणार नाही. डायरेक्टली बाद झालाय फलंदाज पहिल्याच धावेसाठी. ओके ओके, धावा नसतील या बॉलवरती. विकेट पहिल्याच बॉलवरती पहिल्याच रनासाठी विकेट लागलेला पाहायला मिळते. फलंदाज बाद राहील. सतरा धावा धावफलकावर, अठरा धावांचं टार्गेट ठेवलं जाईल. अठरा धावांचं लक्ष आपल्याला पाहायला मिळेल टीम मुरुमहट्टी संघासमोर. लगेच दुसऱ्या डावाला सुरुवात होईल. पहिल्या इनिंगचा खेळ संपतोय. सुपर ओव्हर मधील अठरा धावांचं टार्गेट पाहायला मिळेल. तर लगेच फील्ड सजवायचं झालं उमराळे टीम मैदानात. वेळ न वाया घालवता संध्याकाळची पाच वाजले जाते, कारण उशीर होते पुढील मॅचेस खेळण्यासाठी. पुढील मॅच पाहायला मिळेल. तर पुढील या मॅच मध्ये पुन्हा एकदा सुपर ओव्हर झाले तर विकेटवरती निर्णय कळवला जाईल, याची नोंद ठेवा. दोन्ही संघांनी नोंद ठेवायची आहे. ज्याच्या विकेट जास्त असेल तो पराभूत होईल आणि ज्याच्या विकेट कमी असेल त्याला बाय मिळेल, विजय मिळेल, असं नोंद ठेवायचे आहे. मॅच पुन्हा एकदा टाय झाला तर पुढची बात पुढे बघूया आपण, परंतु मैदानात तर काही घडू शकते, कारण खेळ अनिश्चितच आहे. तर बॅट्समन पाणी पाहायचं उतरायचं लगेच मैदानात. अठरा धावांचं टार्गेट, मॅचला लगेच सुरुवात होईल. फील्ड सजवली जाते तर पूर्वी एका सुरुवात संगीत दिले चान्स.
अठरा धावेचं आव्हान, सुपर ओव्हरचा सामना. लक्ष पाहायला मिळतं, आव्हान पाहायला मिळतं. मैदानाच्या बेक्या पट्टीवरती बॅटिंग मार्कवरती फलंदाज दाखल होते, तर अठरा धावीचं लक्ष पाहायला मिळेल. मंजिल दूर है जाना बहुत जरूरी, जितना मंजूर हमसे रहे तू खाने की ना पीने की बात कर, मर्दों की तरह इस मैदान के अंदर हमसे तू दो दो हाथ करने की बात कर. तर सामना सुरू होते मैदानात. पाहतो आपण लक्ष ठेवलेलं अठरा धावीचं पहिला चेंडू षटकामधील पडतोय. दरिया तेरी खैर नहीं, बूंदों ने बगावत कर दी, नादाना समझ इन लहरों को लहरों ने बगावत कर दी. मौत समा परवाने मरने का एक खौफ का एक तलवार तुझे झुकना होगा इस गर्दन ने बगावत कर दी. जीत चुकी है बगावत की जंग, मौत समा परवाने हम मरने का एक खौफ का. पहिला चेंडू, पहिल्या बॉल सोबत पाहतो आपण या बॉलवरती जरूर संपर्क झालेला पाहायला मिळतो आणि त्यासोबत या बॉलवरती येतोय चौकार. चार धावीसोबत सुरुवात झाली तर मैदानात मॅच आपल्याला टफ कॉम्पिटिशन, क्रुशियल मॅच, जोरदार काट्याची टक्कर पाहायला मिळेल. या बॉलवरती जरूर चार धावा आहेत, चार धावीसोबत होते वाढ धावफलकावरती चार अंकानी पाहायला मिळते. बॉलिंग ट्रॅकवरती पुढील बॉल षटकातील सेकंड बॉल पाहायला मिळते अजून एकदा. चार धावा धावफलकावरती चौदा धावा पाहिजेत. पाच चेंडूचा खेळ शिल्लक उरलेला. त्या फटक्यासोबत जाण्याचा प्रयत्न जरूर केलेला पाहायला मिळतोय. वाईटच्या दिशेमध्ये चेंडू पडतो. या बॉल सोबत पाहतो आपण एका धावीसोबत वाढ. डिसिजन रिव्ह्यू सिस्टम डीआरएस उपलब्ध आपण दहा चौदा सेकंदात घेऊ शकता मैदानात. वेळ न वाया घालवता पाहता आपण या वेळेस पाहता आपण सात सेकंदाच्या आतमध्ये निर्णय घेतला जातो. तिसऱ्या पंचांकडे जात आहे. Please take the wide ball, wide ball refer करा तिसरे पंच. शफल झाल्यानंतर वाईड वाढतोय, बॅटर शफल आहे आणि कॉल येतोय बॉल फेअर.
बॉल टॅक होती, बॉल पुढे षटकामधील पाहायला मिळेल. चार बॉल मध्ये पाहिजे चौदा धावा जिंकण्यासाठी. यावेळेस एक्स्ट्रा धाव मिळते धाव फलकावरती बाहेरच्या दिशेमध्ये एका धावीसोबत होते वाढ धाव फलकावरती एक अंकाने, एक धावीसोबत होते वाढ धाव फलकावरती पाच अंकावरती धावा जाऊन जोडलेल्या पाहायला मिळतात. तर पाच धावीसोबत झालेला बदल चार बॉल मध्ये पाहिजे तेरा धावा. बॉल टॅक होती, बॉल पुढे षटकामधील पुन्हा एकदा पेश होत असताना पाहायला मिळते. गोलंदाज सज्ज, बिगिटला तयारी ठेवलेली बाट आणि बॉलचा संपर्क नाही. धाव चेंडू जमा होत असताना पाहायला मिळेल. या बॉलवरती संपर्क मोठा नसताना पाहायला मिळतो मैदानात. तर जरूर प्रॉपर टायमिंग सोबत तीन बॉल मध्ये तेरा धावा. एक एक चेंडू महत्वाचा ठरतो या सुपर ओव्हर मध्ये. आणि त्यासोबत पाहतो आपण या बॉलवरती सिंगल घेण्याचा प्रयत्न ठेवला जातो. सर सिंगल घेतली जाते, सिंगल सोबत होते वाढ धाव फलकावरती एका धावेने. अद्याप दोन चेंडू आणि बारा धावा, दोन्ही बॉलवरती षटकार येणं गरजेचं आहे मैदानात. आणि त्यासोबत पाहतो आपण मैदानाच्या जिंकेल कुणाच्यावरती अजूनही लक्ष सर्वांचं लागलेलं मैदानात. दोन बॉल मध्ये बारा धावा उडलेलं वाहन पाहायला मिळतंय. बॉलिंग ट्रॅकवर अजून दोन चेंडू, दोन चेंडूवरती मोठे फटके आले तर मैदानात मॅच अजूनही जिंकू शकेल टीम मुरुमहट्टी संघ. तो प्रयत्न करावा लागेल, दोन षटकार कसे येतील त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट करावं लागेल बॉलवर. येईल का पहिला षटकार? हवेमध्ये उंचावलेला चेंडू पाहायला मिळतोय, दूर दूर लांब लांब लचक षटकार. चेंडू सीमा रेषा पलीकडे बाउंड्री लाईनच्या बाहेर जाऊन पोचतोय. बॉलवरती षटकार आलेला पाहायला मिळतोय. षटकारासोबत होती वाढ. पाहता आपण फुल टॉस चेंडू सोबत चेंडू सीमारेषा पलीकडे गेलेला षटकारासाठी जात असताना पाहायला मिळतो. जरूर सहा धावीसोबत एक चेंडू शिल्लक आणि जिंकण्यासाठी सहा. षटकार आलं तर अजूनही आपल्याला पाहायला मिळेल सामना जिंकण्यासाठी रोमांचक स्थितीमध्ये पाहत आपण काळजाचा ठोका चुकवणारा सामना. जिभेवरती साखर, डोक्यावरती बर्फ, पट्टीवरती बॉल अंतिम अंतिम बॉल सोबत शफल तर होता, परंतु या बॉल सोबत पाहता आपण बाट आणि बॉलचा संपर्क नाही मोठ्याने. तिसऱ्या पंचांकडे चेक करण्यासाठी कॉल केलाय. व्हाईट बॉल चेक करा तिसरे पंच. लेग स्टंप वरून गेलेला चेंडू पाहायला मिळेल तर सामना जिंकला जाईल मैदानाच्या टीम उमराळे बी संघाने सामना जिंकलेला पाहायला मिळेल.